आपल्या मुलींकडे लक्ष द्या, हरिभक्तपरायण अक्रूर महाराज साखरे. गंगापूर तालुक्यातील लासूर रोड इथं कैलासवासी विठ्ठलराव सखाराम कानडे दादा यांच्या प्रथम वर्ष श्राद्ध कार्यक्रमाचं आयोजन पार पडले. याप्रसंगी हरिभक्तपरायण अक्रूर महाराज साखरे, गेवराई, जिल्हा बीड यांनी कीर्तन सेवा सादर केली. आपल्या प्रभावी कीर्तनातून त्यांनी सामाजिक संदेश देत उपस्थितांना मार्गदर्शन केले. आपल्या मुलींकडे लक्ष द्या, कारण त्यांच्यामुळेच संसार सुंदर बनतो, असा महत्त्वपूर्ण संदेश देत त्यांनी समाजात स्त्रीच्या भूमिकेचं महत्त्व अधोरेखित केले. या श्रद्धांजली कार्यक्रमास नातेवाईक, ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कैलासवासी विठ्ठलराव कानडे दादा यांच्या पावन स्मृतींना अभिवादन केले. याप्रसंगी अमोलदादा जगताप यांनी हरिभक्तपरायण अक्रूर महाराज साखरे यांचा सत्कार करून आशीर्वाद घेतले. यावेळी संतोष विठ्ठलराव कानडे, नवनाथ विठ्ठलराव कानडे आपल्या वडिलांची प्रथम पुण्यतिथी सादर करण्यात आली. याप्रसंगी मोठ्या संख्येनं नातेवाईक व राजकीय तसेच नागरिक उपस्थित होते.
गंगापूर शहरामध्ये राधाकृष्ण या लॉन्सवर विठ्ठलराव कानडे पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांचे चिरंजीव नवनाथ भाऊ आणि संतोष भाऊ समाजसेवक आहेत. अशा दोन समाजसेवकाला जन्म घालणाऱ्या या विठ्ठलरूपी बापानं आपला गेल्या वर्षी देह ठेवला आणि त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं समाजाला अन्नदान व्हावं, एक चांगल्या विचाराची देवाणघेवाण कीर्तनाद्वारे व्हावी, ज्ञान, भक्ती, वैराग्य आणि भक्तीनं संत साहित्यानं समाजाला प्रबोधन करावं, या शुद्ध हेतूनं या परिवारानं, कानडे परिवारानं आपल्या वडिलांचं पुण्यस्मरणानिमित्त कीर्तन आयोजित केलं होतं. मी अक्रूर महाराज साखरे, गेवराई, बीड माझं कीर्तन झालं. किशोर महाराज शेळके, प्रकाश गुरुजी कातकडे आणि गिरिजनाथ महाराज जाधव यांनी पकवाज गायनाची साथ केली आणि या कार्यक्रमामध्ये आपल्या वडिलांना श्रद्धांजली अर्पण करत असताना सगळ्यांचे मन गहिवरून आले. बापाचं चरित्र, संतांचं चरित्र, शिवाजी महाराजांचं चरित्र सांगत सांगत एक बाप कसा असतो, तो बाप मुलांना कसं घडवतो, आपल्या फाटलेले कपडे घालून, आपलं धोतर फाटलेलं घालून लोकाला जीन्सची पॅन्ट आणतो, मुलाला शिक्षण देतो. पाठीचा कणा खराब झाला, जसं शरीर खराब होतं तसं घरातला कणारूपी बाप निघून गेला की बाप घर अंधारामध्ये जातं. पण त्या बापाला न विसरता त्यांची कृतज्ञता प्रकट केली पाहिजे. जिवंत असताना या दोन हातांना आपल्या बापाला सांभाळलं पाहिजे. जिवंत असताना बापाला हे दोन हात दिले पाहिजे. मी नक्की सांगतो, कीर्तनातही सांगितलं, जिवंत बापाची सेवा जो कोणी करील या दोन हाताला जगाच्या बाजारामध्ये पसरण्याची गरज राहणार नाही, असं बापाचं चिंतन या निमित्तानं केलं. सगळे गंगापूरमधील आमची पत्रकार मंडळी या ठिकाणी आली आणि त्यांनी या कीर्तनाचंही श्रवण केलं. खरं तर कबीर मोमीन लतीफ मुसलमान, मुसलमान जातीमध्ये काय, कोणत्याही जातीमध्ये वारकरी आहेत, असा एक सुंदर संदेश या निमित्तानं मिळाला. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं पत्रकार साहेबांनी या ठिकाणी विठ्ठलराव कानडे पाटील यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं या ठिकाणी भेट दिली. एक सुंदरसा कार्यक्रम या निमित्तानं झाला. सगळ्या परिवाराला धन्यवाद. रामकृष्ण.